महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या पाणीपुरवठा योजनेच्या अंतर्गत बारवी गुरुत्व वाहिनीचं कटाई नाका ते शीळटाकी येथे तातडीचं दुरुस्तीचं काम हाती घेण्यात येणार आहे. परिणामी ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील मुंब्रा, दिवा, कळवा, माजिवडा, मानपाडा आणि वागळे परिसरात गुरुवारी सत्तावीस जून रोजी रात्री बारा ते शुक्रवारी अठ्ठावीस जून रोजी रात्री बारा वाजेपर्यंत एकूण चोवीस तास पाणीपुरवठा बंद राहील. सदर शटडाऊन कालावधीत दिवा, मुंब्रा प्रभाग क्रमांक सव्वीस एकतीसचा काही भाग वगळता आणि कळवा प्रभाग समितीमधील सर्व भागांमध्ये, वागळे प्रभाग समितीमधील रुपादेवी, किसननगर नंबर दोन, नेहरू नगर तसंच मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत कोलशेत खालसागाव येथील पाणीपुरवठा चोवीस तासांसाठी पूर्णपणे बंद राहील. पाणीपुरवठा सुरू झाल्यानंतर पुढील एक ते दोन दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा होईल, याची कृपया नागरिकांनी नोंद घ्यावी. सदर पाणी कपातीच्या कालावधीत पाणी काटकसरीनं वापरून ठाणे महापालिकेला सहकार्य करावं असं आवाहन नागरिकांना पालिकेच्या वतीनं करण्यात आलंय.